तुम्ही नोकरीच्या शोधात आहात पण मिळत नाहीये, तर मग नोकरीची एक उत्तम संधी तुमच्यासाठी. Shirwal MIDC मधील सुप्रसिद्ध व नामांकित मल्टीनॅशनल तसेच ऑटोमोबाईल कॉम्पोनंट या कंपनीमध्ये भरती सुरू आहे. तर तुम्ही 12वी पास किंवा ITI मध्ये Turner, Fitter, Machinist, Electronic, Electrician, COPA किंवा B.Sc, B.Com, BA pass असाल, तसेच तुमचं वय 18 ते 30 दरम्यान असेल, तर ही संधी तुमच्यासाठी. दरमहा 15,000 ते 18,000 पगार, ₹500 अटेंडन्स बोनस, free placement, subsidies किंवा फ्री कॅन्टीन आणि हो, महिलांना तर मोफत बस सेवा सुद्धा उपलब्ध आहे. या दरम्यान तुम्हाला NSDC म्हणजेच नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन व मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीकडून काही प्रमाणपत्र मिळतील, जी भविष्यात तुम्हाला उपयुक्त ठरतील. विशेष संधी अनुभवी कामगारांसाठी. जर का तुम्ही ITI Welder, Turner, Machinist आणि डिप्लोमा होल्डर असाल, तसेच तुम्हाला 3 ते 5 वर्षापर्यंतचा अनुभव असेल, तर तुम्हाला 23,000 ते 25,000 किंवा त्यापेक्षा जास्त पगार मिळू शकतो. तुम्हाला अनुभव असेल तर या नंबरवरती संपर्क करा. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, या दोन्ही संधींसाठी कोणतीही रजिस्ट्रेशन फी नाहीये, निशुल्क आहे. आणि हो, या दोन्ही संधी मुलं आणि मुलींसाठी उपलब्ध आहेत. तेव्हा वॉक इन इंटरव्ह्यूसाठी या पत्त्यावरती तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा तुम्हाला CV WhatsApp करायचा असेल किंवा संपर्कही करायचा असेल तर या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि हो, तुम्हाला डिरेक्ट अर्ज भरायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तेव्हा लवकरात लवकर अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या.